महायुतीचे शिवसेना उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप प्रतिस्पर्धी उमेदवार आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला. त्यांनी या प्रकरणात निवडणूक विभागाकडे तक्रारही केली. मात्र आमदार गोरंट्याल यांचा जनाधार गेला आहे, त्यामुळे असले बिनबुडाचे आरोप करत आहे असं म्हणत शिवसेना उमेदवार अर्जुन खोतकर यांनी पैसे वाटल्याचा आरोप फेटाळला. जालना विधानसभा निवडणूक अवघ्या 3 दिवसांवर आली असताना आता उमेदवारांचे एकमेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. शिवसेना तथा महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर यांचे कार्यकर्ते गावागावात मतदारांना पैसे वाटत असल्याची तक्रार महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी निवडणूक विभागाकडे दिली. त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची नावे घेत पैसे वाटल्याचा आरोप देखील केला. मात्र या आरोपाचे खंडन करत तो पिसाळला आहे. जनाधार गेल्याने बिनबुडाचे आरोप करत आहे असं म्हणत अर्जुन खोतकर यांनी हे आरोप फेटाळून लावले. शिवाय कैलास गोरंट्याल यांच्या माणसांना पैसे वाटप करताना आम्ही पकडून देऊ असं देखील खोतकर म्हणाले.
काही तक्रार वगैरे केली, काय सांग?
माझे विरोधक शिंदे गटाचे कार्यकर्ता प्रत्येकात गावात जाऊन पैसे वाटपचं काम केलं आहे. पोलिंग चिठ्ठीच्या नावाने प्रत्येक घरात मेंबर बघून एक मेंबर असेल तर 1000 रुपये, 10 असेल तर 10,000 रुपये वोटिंगसाठी देऊ लागले. तशी तक्रार आल्यानंतर मी काल रात्री 12 वाजता सन्मान्य कलेक्टरला केले. आज सकाळी मला त्याने बोलून घेतलं आणि आज जे नवीन डेव्हलपमेंट झाला, जिथं जिथं त्याने वाटप केले त्याचे नाव मी आज दिलेली आहे. आणि यात काही ज्या लोकांनी पैसे वाटप केलं, मी नावासही सन्माननीय आपले जे पोलीस उपनिरीक्षक आहे त्यांना दिलेली आहे. त्यांचं नाव मी टीव्हीवर सांगणार आहे की या लोकांनी पैसे वाटलेले. त्यात गोकुलवाडीचा उमेश काळे आहे आणि खरपुडीचा एक अण्णा गायकवाड आहे, बजरंग शिंदे आणि कैलास देठेवर, भरत शेजूळ हे बाकी माझ्या मतदारसंघात जिथे जिथे पैसे वाटले त्या सर्वांचं नाव घेऊन उद्या इलेक्शन कमिशनर, इलेक्शन ऑब्झर्वरकडं मी रीतसर तक्रार करणार आणि यांची चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाला पाहिजे.
काय ते आता पिसाळलेला आहे तो, त्याला त्याच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. अनाप शनाप काही आरोप तो करू शकतो आणि त्याच्या आरोपाला उत्तर देण्याची मला काही गरज नाही. तो आरोप करतो म्हणजे का सत्य आहे का ते? उलट उलट पक्षी त्याचेच लोक ते करायला लागलेत, आम्ही त्यांना पकडून देऊ. आता स्वतःवरचे आरोप झटकून साटण्यासाठी असं करायला लागलेत ते. हे काही तथ्य नाही त्याच्या बोलण्यामध्ये. पिसाळल्याला माणूस काही बोलू शकतो.
आज जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. कसं वातावरण आहे? कारण प्रचाराला अवघे 3 दिवस शिल्लक आहेत. काय
नाही, अत्यंत पॉझिटिव्ह आहे. पुन्हा एकदा शिवसेना भाजप हातात हात घालून निश्चितपणे ही लढाई जिंकण्याच्या इराद्याने मैदानात उतरलेली आहे आणि 100% विजय हा आज शिक्कामोर्तब झाला आपल्या विजयावरती. भारतीय जनता पार्टी ताकदीने पाठीमागे उभा राहिली, काही आता तक्रारबाजी राहिली नाही.
विरोधक दाव
भाऊ, तुमच्या सभेला, जाहीर सभेंना जास्त प्रतिसाद मिळतोय, कुठेतरी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण म्हणून विरोधकाकडनं तुमचं बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय असं काही वाटतंय का?
हा मुद्दाम जाणीवपूर्वक आता त्यांचा जनाधार गेला ना. जनाधार गेलेला माणूस काय करू शकतो की असं काहीतरी खोटं नाटक करायचं, लोकांची दिशाभूल करायची.
त्यांनी काही जरी केलं तर आता अवघड आहे. निश्चितपणे विजय वन वे विजय.
विरोधक दावा करताय की आमच्या राज्यामध्ये 200 जागा येतील. काय वाटतं तुम्हाला?
काय फुसका बाहेर तो काय होणार आहे? म्हणाला काय ते 288 पुढं म्हणू शकतात, त्याला काय काय खोटं आहे सर्व. युती महायुती जोरात आहे आणि बिलकुल 175 जागापर्यंत आम्ही जाऊ.